स्पर्धेच्या युगात आपल्या मुलांचा विकास होण्यासाठी D R Naik Nimbalkar education institute संचलित पोद्दार अभ्यासक्रमाचे Divine International School Vita C B S E board dance स्पर्धेत स्कूलचा भारतात सलग दोन वर्षे पहिला नंबर येतोय. भारतामध्ये सलग पाच वर्ष शिक्षणामध्ये नंबर वन असलेलं एकमेव स्कूल म्हणजे पोद्दार स्कूल. मग वाट कसली बघताय? चला तर मग आपल्या पाल्याचा शिक्षणासोबत सर्वांगीण विकास करण्यासाठी आजच पोद्दार डिव्हाइन इंटरनॅशनल स्कूलमध्ये ॲडमिशन घेऊया.
सांगली जिल्ह्यात लोकसभेची रणधुमाळी सुरू असतानाच भाजपाचे उमेदवार संजय पाटील यांनी प्रचारात मुसंडी मारली आहे. सध्याचे वारे जोरदार असल्याने सांगली जिल्ह्याचा खासदार कोण असणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाने उमेदवारी जाहीर करून प्रचारास सुरुवातही केली आहे. तर अद्याप काँग्रेसने विशाल पाटील यांना उमेदवारी जाहीर न केल्याने काँग्रेस बॅकफुटवर गेले आहे. तर गोपीचंद पडळकर हे कोणत्याही पक्षाची मदत न घेता स्वतःच्या हिमतीवर निवडणूक लढविणार असल्याचे आज निश्चित झाले आहे. म्हणजेच यातून सांगली जिल्ह्याची खासदार पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. सांगली जिल्ह्यात सध्या राजकीय वातावरण तापू लागले आहे. लोकसभा निवडणूक सर्वच नेत्यांसाठी अस्मितेचा विषय बनली आहे. सध्या संजय पाटील, विशाल पाटील, गोपीचंद पडळकर यांच्यातच जोरदार लढत होणार असल्याचे निश्चित झाले आहे. Ramesh Jadhav, seven star news, Vita.